नमस्कार सर, आपलं नाव काय?
नमस्कार, मी भूषण देवकर, निर्भय महाराष्ट्र पार्टी बार्शी शहर अध्यक्ष.
सर, बार्शी तालुक्यामध्ये अतिवृष्टीचा कहर झालेला आहे. यामध्ये अनेक गावामध्ये पाणी शिरलेलं आहे. प्रशासन आपल्या परीने मदत कार्य करतोय, परंतु या झोपलेल्या प्रशासनाला जागा करण्यासाठी जे काही राजकीय पुढारी मतांचा जोगाव मागते ते मात्र रस्त्यावर आणखीन उतरलेले नाहीत किंवा मदत कार्य करत नाहीत, असं तुम्हाला वाटतंय का?
या बार्शी तालुक्यामध्ये आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि त्यामुळं जनावरं दगावलेले आहेत, माणसं मृत पावलेले आहेत, पाच माणसं, सतरा जनावरं दगावलेले आहेत. तरी सरकारने पण या ठिकाणी सूचना दिल्या पाहिजेत, प्रशासनाकडून मदत मिळाली पाहिजे आणि सरकारने ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजे. आणि ही भारतात अशा प्रकारचा मोठा पाऊस झाला आहे पहिल्यांदा या महाराष्ट्रामध्ये, धाराशिव जिल्ह्यात आणि सोलापूर जिल्ह्यात. तर ही मोठी घटना असतानासुद्धा मुख्यमंत्र्याचं या ठिकाणी दुर्लक्ष आहे आणि त्यांनी स्वतः जातीनं लक्ष देऊन इथं पाहणी दौरा करायला पाहिजे होता, तो दौरा केलेला या ठिकाणी दिसत नाही.
मला सांगा सर, जर मुख्यमंत्र्यांनी जर हे पाहणी दौरे जर तर सुरू केले तर राज्याचे कृषी मंत्री देखील करत असतील ना पाहणी दौरे?
राज्याच्या कृषी मंत्र्याचा सुद्धा या ठिकाणी पाहणी दौरा झालेला नाही आणि हे आदेश द्यायचं काम मुख्यमंत्र्याचंच आहे सर्व मंत्र्यांना, आणि स्वतः त्यांची पण जबाबदारी आहे की बाबा हे कार्य कसं चालतं आहे, आणि त्यांची पण स्वतःची जबाबदारी आहे की मुख्यमंत्री झाल्यापासून त्यांनी इथं एवढं नुकसान झालं आहे, अतिवृष्टीचं नुकसान झालेलं आहे, त्यामुळं तर या ठिकाणी त्यांनी सुद्धा पाहणी दौरा केला पाहिजे होता.
काल बार्शीचे आमदार दिलीपरावजी सोपल साहेब यांनी देखील काही ठिकाणी गावभेट दौरे केलेले आहेत नुक शेतीचे नुकसान संदर्भात, याबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं?
बार्शीचे आमदार त्यांच्यापर्यंत ते प्रत्येक ठिकाणी ज पोहोचण्याचा प्रयत्न करतायत, प्रशासनाची मदत मिळवत आहेत, फोन करतायत, हे आपल्याला सातत्याने दिसतंय. आणि त्याचप्रमाणे जे सरकारमध्ये बसलेत त्यांनी पण या ठिकाणी तेवढ्याच ताकदीने इथं लक्ष दिलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
बार्शीचे माजी आमदार राजाभाऊ राऊत हे देखील त्यांच्या परीनं शेतकऱ्यांच्या बांधावरती जात आहेत, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
बांधावरती जात आहेत पण त्यां त्यांनीसुद्धा हे मदत मुख्यमंत्र्याला मागितली पाहिजे आणि ओला दुष्काळ सरकारकडे जाहीर केला पाहिजे, याची मागणी केली पाहिजे त्यांनी. सरसकट शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे तर बार्शी तालुका ओला दुष्काळ म्हणून जाहीर केला पाहिजे आणि त्यांना त्याचा मोबदला मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे.
शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे असं तुम्हाला वाटतंय? जर नाही केली तर निर्भय महाराष्ट्र वतीनं आपण नेमकं काय कराल?
जर शेतकऱ्यांची कर्जमाफी नाही केली तर आम्ही मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन छेडू.
नेमकं कोणतं आंदोलन छेडाल?
आम्ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफी झालीच पाहिजे म्हणून आम्ही तहसीलवर आंदोलन करू.
नेमकं कशा प्रकारचे आंदोलन असेल?
आंदोलन आम्ही आम्ही मोर्चा काढू, त्याच्यामध्ये निवेदन घोषणा देऊ, अशा प्रकारचं असेल, उपोषण नसणार.
ठाकरे गटाचे विरोधी पक्षीय नेते अंबादास दानवे यांनी देखील भूम परांड्याला अगदी सिरसावमध्ये पाहणी दौरा केलेला आहे शेतकऱ्यांच्या नुकसानीबद्दल. याबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं?
कसं आहे, विरोधी पक्षाचा जास्त पाहून पाहणी दौरा होते, चांगली गोष्ट आहे आणि त्यांचं लक्ष आहे शेतकऱ्यांकडं. पण जे सरकारमध्ये बसलेत त्यांचं लक्ष नाही. मुख्यमंत्री असू द्या, उपमुख्यमंत्री असू द्या, दोन्ही त्यांचं लक्ष नाही, पाहणी दौरा नाही. स्वतः येऊन या ठिकाणी घटनास्थळी भेट दिली पाहिजे, नुकसान झालेल्या ठिकाणी त्यांनी दौरा केला पाहिजे, अशी माझी मागणी आहे.
धाराशिवचे खासदार देखील चांगले पळायला लागलेत की शेतकऱ्यांच्या शेती नुकसान संदर्भात व वेळोवेळी मदत करतात. आपली नेमकी अपेक्षा कोणाकडे नाही हे तरी स्पष्ट करा.
विरोधी पक्षातले सर्वच नेते काम करत आहेत. इथं ओमराजे खासदार असतील तर त्यांनी स्वतः जाऊन घटनास्थळी जाऊन लोकांचा जीव वाचवलेला आहे. तर जे सरकारमध्ये जे सुस्त बसलेले आहेत त्यांचे काही अवस्था नाही, हालचाल नाही. फक्त मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे फक्त नाव पदापुढं लावलेलं आहे आपल्या नावापुढं आणि त्याचं कार्य काहीच नाही. या ठिकाणी दौरा झाला पाहिजे होता त्यांचा, तरी अजून दौरा नाही.
जर या राजकीय लोकांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जर नाही गेले तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकावर काही परिणाम होईल का? कारण लोकसभेला ज्याप्रमाणे देशाचे पंतप्रधान देखील धाराशिव सारख्या ठिकाणी आलेले होते, तसं बा आपल्या धाराशिव जिल्ह्यातील ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था आहेत या निवडणुकीवर काय परिणाम होईल असं वाटतंय का या अतिवृष्टीचा?
नक्कीच जर सरकारने जर या ओला दुष्काळ जाहीर नाही केला तर नक्कीच या गोष्टीचा परिणाम या पुढील निवडणुकावर नक्कीच होणार आहे. आणि धाराशिव मतदारसंघ हा लोकसभेचा धाराशिवचा मतदारसंघ जो आहे त्यामध्ये बार्शी तालुका जोडलेला आहे आणि ज्यावेळेस लोकसभेचं जे मतदान प्रक्रिया इलेक्शन होतं त्यावेळेस देशाचे पंतप्रधान म्हणजे आतापर्यंत भारतात एवढे पंतप्रधान झाले, पण धाराशिवला कुठलेच पंतप्रधान प्रचारासाठी आलेले एवढं सांगता येत नाही. पण ज्यावेळेस धाराशिवला नरेंद्र मोदी मतं मागण्यासाठी जनतेला आले होते त्यावेळेस ते स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी आले होते मतं मागण्यासाठी. आज याच गोष्टीवर पंतप्रधान धाराशिवला हे नुकसान दौरा करण्यासाठी येणार का? परांडा असू द्या, धाराशिव असू द्या, सोलापूर असू द्या, बार्शी तालुका असू द्या, आणि इथं आता माढ्याजवळ पण पूर परिस्थिती आहे, त्या ठिकाणी येणार का?
जिल्ह्याचे पालकमंत्री गोरे साहेब यांचे देखील पाहणी दौरे सुरू आहेत, याच्यावरती तुम्ही समाधानी नाहीत का?
याच्यावर समाधानी असण्याचं कारण काय? कारण त्यांनी ओला दुष्काळ जाहीर करायचं काम होतं आणि पाहणी दौरे करून नुसतं काय होणार आहे? शेतकऱ्यांना नुकसान भरपाई कोण देणार? कर्जमाफी कोण करणार? आणि ज्यांचं जे पशुधनाचं नुकसान झालेलं आहे, काही माणसं दगावलेले आहेत, त्यांचं काय करणार? त्यांचं त्या काय देणार त्यांच्या कुटुंबांना?
सर, आजच्या येणाऱ्या जी स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आहेत या डोळ्यासमोर ठेवून हे राजकीय पुढारी शेतकऱ्यांच्या बांधावर जातात असं तुम्हाला वाटत नाही का?
हे शेतकऱ्याच्या बांधावर जात नाहीत. फक्त कोण आपल्या पक्षात येतंय, कोणाचा प्रवेश होतंय, इकडे यांच्या गाठीभेटी चालू आहेत रोज. हे आपल्या भाजपमध्ये कोण येतंय, कोणाचा प्रवेश झाला पाहिजे, आज कोणाचा तरी प्रवेश होता, तो प्रवेशाचं पण चालू आहे त्यांचं. ते त्यांच्या सगळ्या त्या गाठीभेटी आणि पक्षाचे राजकीय खेळी याच्यासाठी चालू आहे. जनतेसाठी काय कार्य चालू नाही, पाहणी दौरा नाही. साधं ते मोठे नेते मुख्यमंत्री असू द्या, पंतप्रधान असू द्या, या ठिकाणी येऊ शकत नाहीत आज पाहणी दौरा करायला. मतं मागायला येऊ शकतात, ते प्रचार सभेला येऊ शकतात.
बार्शी शहर व तालुक्यातील जनतेला व धाराशिव जिल्ह्यातील जनतेला आपण नेमका कोणता संदेश द्याल?
धाराशिव आणि बार्शी तालुक्यातल्या जनतेला एवढंच सांगेन की आपल्या संकटकाळी जो नेता आपल्याला मदत करतोय, आपला पाठपुरावा करतोय, तोच आपला नेता आहे. तो विरोधी पक्षातला असू द्या नाहीतर सरकारमधला असू द्या.
सर, गेल्या दहा वर्षापासून किंवा पंधरा वर्षापूर्वी असा एकही नेता शेतकऱ्यांच्या बांधावर आपत्कालीन व्यवस्थेबरोबर कधी फिरलेला नाही, परंतु या गेल्या चार दिवसापासून सुरू असलेल्या पावसामध्ये मात्र फिरतोय. कारण येणारी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून असं तुम्हाला वाटत नाही का?
नाही, बरोबर आहे तुमचं. पहिल्या ज्यावेळेस नुकसान होत होते, पाऊस पडत होता, त्यावेळेस लोक हे निवडून येत होते आणि घरात बसत होते. आणि आता जे झालेलं आहे, अतिवृष्टी झालेली आहे आणि डोळ्यासमोर त्यांनी इलेक्शन धरलेलं आहे आणि प्रत्येकच
कोणतं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवलेलं आहे?
स्थानिक स्वराज्य संस्थेचं हे इलेक्शन त्यांनी डोळ्यासमोर धरलेलं आहे आणि त्या त्या दृष्टीनंच त्यांचं कार्य चालू आहे. ते मग विरोधी पक्ष असू द्या किंवा सत्ताधारी पक्ष असू द्या, सर्वच नेत्यांचं काम त्या पद्धतीनं चालू आहे. मी निर्भय महाराष्ट्र पार्टी शहराध्यक्ष बार्शी भूषण देवकर, निर्भय सैनिक बार्शी शहर. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष निर्भय महाराष्ट्र पार्टीचे जितेंद्र भावे सर.